मायक्का परिवाराचे सर्वेसर्वा घेरडी ग्रामपंचायतीचे युवा ग्रामपंचायत सदस्य श्रीनिवास दादा करे यांच्या वाढदिवसानिमित्त सांगोला तालुक्यातील घेरडी या ठिकाणी भव्य मॅरेथॉन स्पर्धा, रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या दोन्ही स्पर्धेचे उद्घाटन शिवसेना युवा संपर्क प्रमुख सागरदादा पाटील व शिवसेनेचे सांगोला तालुका अध्यक्ष दादासाहेब लवटे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी युवा ग्रामपंचायत सदस्य श्रीनिवास दादा करे यांनी प्रमुख पाहुण्यांचे भव्य स्वागत करून मॅरेथॉन स्पर्धेचा शुभारंभ केला. या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातून अनेक तरुण युवक, तरुण युवती, मुली मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. या स्पर्धेसाठी घेरडी पंचक्रोशीतून अनेक ग्रामस्थ, क्रीडा शौकीनांनी उपस्थिती लावली होती. श्रीनिवास दादाकरे यांच्या या उपक्रमाचं सांगोला तालुक्यातून कौतुक होत असून ते नेहमीच विविध कार्यक्रम घेण्यात पुढाकार घेत आहेत. त्यांच्या वाढदिवसाला पंचक्रोशीतील व सांगोला तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी, ग्रामपंचायत पातळीवरील प्रमुख नेते, पदाधिकारी, असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.